आपण उज्ज्वल भविष्याचा विचार करताय, मग काळजी कशाला? कैलासवासी रघुनाथराव जगताप फाउंडेशन संचलित ग्लोबल नर्सिंग स्कूल पाचोरा येथे प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आता शिक्षणासोबत रोजगाराची खात्री. महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण विभाग मुंबई मान्यता प्राप्त आणि महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिल तसेच महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ मुंबईद्वारा संलग्न आम्ही घेऊन आलो आहोत दोन कोर्सेस. ए एन एम दोन वर्षाचा कोर्स, पात्रता बारावी पास, आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स. जी एन एम हा तीन वर्षाचा कोर्स, पात्रता बारावी पास, आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स. विशेष सवलत S C, S T, O B C, N T, S B C आणि व्ही जे एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शासनाच्या शिष्यवृत्ती योजनाचा लाभ घेण्याची सुवर्ण संधी आणि शंभर टक्के सरकारी किंवा जिल्हा रुग्णालयामध्ये नोकरीची खात्री. मग विचार कसला करताय? आपल्या स्वप्नांना प्रत्यक्ष आणण्याची हीच ती वेळ. मोजक्या जागा शिल्लक, आजच प्रवेश घ्या. Global nursing school school Pachora. अधिक माहितीसाठी एकदा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता रामशोभा बिल्डिंग, मराठी शाळेजवळ, महादेव मंदिर शेजारी, कृष्णापुरी, पाचोरा, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर नव्वद एकवीस पंच्याहत्तर पंचावन्न अठ्ठावन्न आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट बत्तीस चौऱ्याऐंशी. ग्लोबल नर्सिंग स्कूल पाचोरा, तुमचं भविष्य आमची जबाबदारी.